ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर युवासेना शहर अधिकारी सुरजित पंजाबी यांच्या घरावर दरोडा घालण्याचा प्रयत्न झालाय. 6 ते 7 जणांच्या टोळीने हातात तलवारी, चॉपर आणि दगडाने दरवाजावर हल्ला करत घरात घुसण्याचा प्रयत्न केला. सुरजित यांच्या आईने आरडाओरड केल्याने आरोपी हे फरार झाले होते. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी 4 आरोपींना 24 तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. सुरजित पंजाबी हे कॅम्प नंबर 3च्या जय भवानी नगरमध्ये राहतात आणि युवासेना शहर अधिकारी म्हणून कार्यरत आहे. रात्रीच्या सुमारास सुरजित यांच्या घरी आरोपी आदित्य उर्फ छोट्या सावंत, गुरुचरण लबाना, सागर लबाना, रतन सिंग लबाना, ओम राजपूत आणि सुमित यांनी सुरजित यांच्या घरी जाऊन घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या दरवाजाची तोडफोड करण्यात आली आहे. सुरजित हे घराबाहेर असल्याने त्यांच्या आई यांनी आरडाओरड केल्याने आरोपी हे पसार झाले. या घटनेनंतर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवून पोलिसांनी दरोडा आर्म ॲक्ट कायद्यानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून दरम्यान काही महिन्यापूर्वी सुरजित पंजाबी आणि लबाना यांच्यात वादविवाद होऊन जोरदार भांडण झाले होते. त्याचाच बदला काढण्यासाठी सुरजितची हत्या करण्यासाठी ही टोळी आल्याचं बोललं जात आहे.
ताराबाई चाळ उल्हासनगर या ठिकाणी दिनांक 15/7/2024 रोजी सुरजित पंजाबी नावाच्या इस्माच्या घरावरती रात्री 3 ते 4 वाजेच्या सुमारास 6 अज्ञात युवकांनी घरावरती तलवारीनं घर फोडण्याचा प्रयत्न केला, दगडफेक केली, दरोडा घालण्याचा त्याचा प्रयत्न केला. त्यानुसार आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर आम्ही 6 आरोपींना, 6 आरोपी आहेत त्यामध्ये, त्यात 2 जुवेनाईल आहेत आणि 4 मेजर आरोपी आहेत. त्या मेजर आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आदित्य सावंत नावाचा एक रेकॉर्डेड गुन्हेगार आहे नाशिकचा, त्याला अटक केलेली आहे. दुसरा गुरुशरण सिंग लबाना हे इमलीपाड्याचा आहे राहणारा, आणि सागर लबाना हा पण इमलीपाड्याचा आहे, आणि रतनसिंग लबाना असे 4 आरोपींना मी त्या सदर गुन्ह्यामध्ये दरोड्याचा घालण्याचा प्रयत्न केला, यामध्ये त्यांना अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत.
त्यांची पोलीस कोठडी कधीपर्यंत आहे आणि यापुढे म्हणजे या आरोपींनी यापूर्वी असा काही दरोड्याचा प्रयत्न कुठे केला होता का?
यापूर्वी जो आदित्य सावंत आहे, जो रेकॉर्डेड गुन्हेगार आहे नाशिकचा, त्याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल झालेले आहेत रॉबरीचे वगैरे, आणि इतर आरोपीवर पण मारामारीचे वगैरे गुन्हे दाखल आहेत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.